तर मित्रांनो, आता आलोय ते म्हणजे थोडं अर्धमध्ये झालं. तिकडे गाड्या वगैरे पार्क करून येतात लोक. कसं आहे ओके मध्ये? नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षद. मित्र, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि इथून आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आईच्या दर्शनाला. आता चाललो आपल्या एकवीरा आईच्या दर्शनाला. बघा, सकाळचे किती 6 वाजले असेल ना, 6 6:30 वाजले आणि चालले आता इथं आपण पहिलं पायथ्या मंदिराजवळ जाऊ, मग तिथून चढायला सुरुवात करू. आज मित्रांनो पालखीसारखी गर्दी वाटते मला, तर बघूच आपण गर्दी वगैरे किती आहे त्यांना आपल्याला दर्शन कसं भेटते ते. चला पटापट पटापट जाऊया आपण. तर मित्रांनो, आता चढायला सुरुवात केली आम्ही. तर बघू आपल्याला किती चढायला वेळ लागते आणि दर्शन कधी भेटते. तर मित्रांनो, आता आलोय ते म्हणजे थोडं अर्धमध्ये झालं. तिकडे गाड्या वगैरे पार्क करून येतात लोक.
थरथरायला लागला.
मित्रांनो, आता आम्ही रांगेला सुरुवात केली. इथूनच रांग आहे दर्शनाची. आता किती वाजता काय माहीत, बघू. पोचले म्हणजे वरती. त्या व्हिडिओ काढायची मोकला व्हायचं. कसं आहे ओके मध्ये?
ते बे पडलेलं सगळे.
उई ओढून जायला हांची विशी खाली.
एकविरा माते की, एकविरा माते की, माझ्या आई माऊलीचा. मित्रांनो, आता चालले आम्ही खाली, तर आईला बाय बाय बोलतो. आईला बाय बाय बोलून डायरेक्ट आता जाऊ आपण खाली आणि मग खालचा व्ह्यू थोडा घेऊ, मग आपल्या ब्लॉगचा एंड करू. तर चला पटापट पटापट मित्रांनो खाली जाऊया. चार्जिंग पण आपल्या मोबाईलला 10%च आहे. पटापट पटापट जाऊया. हे बघा गर्दी बघू शकता तुम्ही. चला. आणि मित्रांनो एकदम जेवण.
तर मित्रांनो, आता जस्ट एकवीरा आईवरून निघालेलो आहे बघा. आणि आज पब्लिक फुल आहे आपल्या गाडीत आहे. बाकी उतरतील आणि बाकी घरी येणार आहे. आपला टेम्पो फुल भरलाय. मित्रांनो, आजचा राडा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता चाललोय, आता जाताना वगैरे थोडेसे व्ह्यू दाखवतो, मग आपण घरी गेल्यानंतर ब्लॉग एड करू. तर चला पटापट पटापट जाऊया आपण. चला मित्रांनो, जाऊया पटापट पटापट.
गाईज.
नमस्कार मित्रांनो, आता आलोय ते म्हणजे आपण आयशा विलामध्ये आणि तुम्ही रोल्स रॉयस बघू शकता. खूप
म्हणतोय काहीच. मगाशी मला तुझ्या फोन केला, जा बोलते तो आयुष्य विल्ला बघायला जा बोलतोय, कॉमेंट करायचा बोलतोय, चहा आणायला बोलतोय, नीट करता येणार नाही. घाबरलं नाही रे. तिथं कशाला मी यायचं मारायला? वाव.
ते गेले का?
साहेब, कृपया मस्ती करू नका. सेल्फी विल्फी काढताना काठावर जाऊ नका. पर्यटकांनी स्वतःची काळजी घ्या. पर्यटकांनी स्वतःची काळजी घ्या. सेल्फीच्या नादात आपला जीव गमावू नका.
गाईज, नाश्ता करायला थांबलोय. तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच आलो घरी. तर मित्रांनो, आजचा राडा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने तुमच्यापर्यंत जेणेकरून व्हिडिओ आपल्या जेवढे पण पडतील ते तुमच्यापर्यंत येऊन जातील आणि तुम्हाला पण बघण्याला व्हिडिओचा आनंद होऊन जाईल. मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारे नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा धमाल घेऊन. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.